श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात मिरजच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात दोनशे कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण, दिशा समितीच्या बैठकीत केंद्र पुरस्कृत योजनांचा आढावा आणि जिल्ह्यात जुलै अखेर खरीप पिकांच्या सुमारे एकोणनव्वद टक्के पेरण्या पूर्ण. यासह ऐकूया आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते दोनशे कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण नुकतंच करण्यात आलं. या कार्यक्रमाला पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह आमदार सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांच्यासह वैद्यकीय अधिकारी तसंच महाविद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राज्य शासनानं मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात आठ मॉड्युलर ऑपरेशन थिएटर मंजूर केले आहेत. त्यामुळं गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया जंतुसंसर्ग न होता करणं सोयीस्कर झालं आहे. यामुळं सर्व रुग्णांना याचा फायदा होणार आहे. डिजिटल अँजिओग्राफी मशीन तसंच vascular and interventional radiology department मंजूर करण्यात आलं. यामुळं मेंदूमधील गुंतागुंतीचं निदान आणि ऑपरेशन करणं सोपं झालं आहे. जिल्हा विकास समन्वय आणि संनियंत्रण समिती म्हणजेच दिशाची सभा खासदार विशाल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच झाली. यावेळी त्यांनी विविध केंद्र पुरस्कृत योजनांचा सविस्तर आढावा घेत मार्गदर्शक सूचना केल्या. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हा नियोजन समिती सभागृहात झालेल्या बैठकीला आमदार सुधीर गाडगीळ, जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक नंदिनी घाणेकर यांच्यासह समितीचे अशासकीय सदस्य आणि विविध यंत्रणांचे अधिकारी उपस्थित होते. केंद्र पुरस्कृत योजनांतर्गत शासनाच्या महत्वाकांक्षी प्रकल्पांची माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचवावी आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या योजनांचा लाभ मिळावा यासाठी प्रयत्न करावेत, असं खासदार विशाल पाटील यावेळी म्हणाले. जिल्ह्यात सत्तावन्न महाविद्यालयातील विद्यार्थ्यांमध्ये शासकीय संस्थांच्या योजनांचा प्रसार आणि प्रसिद्धी तसंच विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा परीक्षा, कौशल्य विकास, अभिछात्र वृत्ती अशा अनेक योजनांच्या जाणीव जागृतीसाठी चौदा ते अठरा जुलै या कालावधीत विशेष अभियान राबवण्यात आलं. या कार्यक्रमाची सुरुवात सांगलीच्या कस्तुरबाई वालचंद महाविद्यालयातून करण्यात आली होती. या कार्यक्रमाचं उद्घाटन राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते दूरस्थ प्रणालीद्वारे करण्यात आलं. दिव्यांग नागरिकांना शारीरिक, बौद्धिक, मानसिक मर्यादा असल्या तरी ते समाजाचा महत्त्वाचा घटक आहेत. या अनुषंगानं त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांचं पुनर्वसन आवश्यक आहे.
त्या दृष्टीनं आवश्यक असलेल्या युडीआयडीसाठी जिल्ह्यात विशेष मोहीम राबवण्यासाठी नियोजन करावं, असे निर्देश जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठक कक्षात या संदर्भात आयोजित बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या मालमत्ता कर आणि इतर विभागामार्फत सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता सामान्य करात दहा टक्के सवलतीसह घरपट्टी वसुलीची विशेष मोहीम राबवण्यात आली. महापालिकेच्या इतिहासात प्रथमच चौतीस कोटी तेवीस लाख रुपयांची घरपट्टीची रक्कम एकोणपन्नास हजार पाचशे अडतीस मिळकतधारकांकडून वसूल करण्यात आली. जिल्ह्यात बावीस जुलै अखेर अठ्ठ्याऐंशी पूर्णांक शहात्तर टक्के पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. यामध्ये मका, तूर आणि उडीद या पिकांची पेरणी सरासरीपेक्षा जास्त झाली आहे. जिल्ह्यात एकूण पेरणी क्षेत्र दोन लाख सेहेचाळीस हजार हेक्टर असून त्यापैकी दोन लाख अठरा हजार हेक्टरवर पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. तर श्रोते हो, हे होतं सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं पूजा दीक्षित यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.